आज सकाळच्या नाश्त्याची तयारी मी काल संध्याकाळीच करून ठेवली होती. तर कसं काय मंडळी, काल संध्याकाळीच मी ना मिक्स डाळी आणि थोडेसे तांदूळ भिजत घातले होते, कारण मला करायचे होते आज गरमागरम असे मिक्स डाळीचे अप्पे, जे की खूपच छान होतात आणि हेल्दी असा ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी. तुम्ही करत नसाल ना तर तुमच्या ब्रेकफास्ट मेनूमध्ये नक्की ॲड करा, मस्त होतात एकदम. त्यानंतर ना माझं एक ॲमेझॉनचं पार्सल रिसीव्ह झालं. आज शुभच्या डब्यालाही आप्पेच आहेत, कारण त्याला ते खूप जास्त आवडतात. डे केअरवरून आल्यावर त्यांनी मला एक केळी मागितली खाण्यासाठी, तर त्यालाच इथे केळ खायला दिलं आणि त्याचं साल म्हणलं असंही आपण फेकून देणार, तर थोडासा त्याचाही उपयोग करून घेऊया, पुरेपूर पैसा वसूल करायचा आहे ना. मी चेहऱ्यावरून ते साल फिरवते, यामुळे होतं काय, स्किन तर सॉफ्ट होतेच, तसंच थोडंफार काही टॅनिंग वगैरे झालेलं असेल ना तेही निघून जातं. 10 मिनटं ठेवायचं आणि थोडंसं कोमट पाण्याने धुवून घ्यायचं. आता ते 10 मिनटं होत आहेत तोपर्यंत म्हणलं काहीतरी काम करून घ्यावं. मग तोपर्यंत दुधाची साय वगैरे काढून घेतली आणि मग चेहरा मस्तपैकी धुवून घेतला. छान अशी सॉफ्ट स्किन झाली होती. संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर यांनी जे माझं पार्सल आहे ते अनबॉक्स केलं. मी रॅक मागवलं होतं माझं स्टिचिंगचं सामान ठेवण्यासाठी. फार छान क्वालिटीचं आहे. तुम्हालाही हवा असेल तर लिंक टाईप करा, भेटून जाईल तुम्हाला.